मित्रांनो, अमरावती शहरातील छत्री तलाव परिसरात उत्तर भारतीय समाजामार्फत सोमवारी छठ पूजेचा उत्सव मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच तलाव परिसर भक्तिभावाने नटलेला दिसत होता. पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या महिलांनी सूर्यदेवाला जल व दूध अर्पण करून विधिवत पूजा केली. मित्रांनो, परिसरात छठ मैयाच्या भजन व आरतीचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. या प्रसंगी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया आणि राजापेठ पोलीस ठाण्याचे ठाणेदार पुनीत कुलट यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तसेच भाजप नेत्या व माजी खासदार नवनीत रवी राणा यांनीही छत्री तलाव परिसर येथे उपस्थित राहून छठ पूजेच्या शुभ पर्वानिमित्त विधिवत पूजा केली. कार्यक्रमात शहरातील मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली. जय छठ मैया या जयघोषणेने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. श्रद्धा, संस्कृती आणि सामाजिक एकतेचे दर्शन घडवणारा हा उत्सव शहरवासियांसाठी अविस्मरणीय ठरला. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI City News.